द्या पदर पसरलाय, पदरात माप टाका,
हा पदर देवाने पदर पस पसारतो ना
तुमचा बी पदर पसरा की
पदरात माप टाका.
बस का.
आज जास्त टाकलं तर बरं होईल, एवढं चण म्हणून व्हायचं वाट.
जेव्हा पदर पसरते पण चांगलं गुण दे मान दे.
गुंदी. नमस्कार मित्रांनो, हे बघा बाणाच्या मस्त बागे चपात्या चाललीत आहे. मी पण सकाळच्या पारी उठून आज देवाला नारळ फोडून घेतलं. इथं गावामध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथं जाऊन नारळाचा मानपान दिला. आणि दुसरा पण इकडं एक होळाच्या कडेला देव आहे गेरुबा, आणि मग तिथं पण जाऊन नारळाचा देवाला मान दिला. तर इथलं जे ग्रामदैवत आहे ह्या देवांना आपल्याला इकडं आल्यावर मानपान द्यावा लागतो, कारण आपण एवढं इचुकाट्यात गवताकाडीत जंगलात शेतात आपण वास्तव्य करतो आणि मग आपल्याला देवाची साथ असते. त्यामुळं मग जे ज्या ठिकाणी ग्रामदैवत असतात आणि आपण दरवर्षी त्यांना मानपान देतो, त्यांना मानपान द्यावा लागतो. तर नारळ, खडीसाखर, उदबत्ती याचा मानपान देऊन आलो, आता नारळ फोडून आलो. तर बाणाच्या पण चपात्या चाललीत आहे. आणि आता आपलं जे बाकीचे देव आहेत इकडं कोकणामध्ये जे आपलं पूर्वजन जे निधन झालेत त्यांना सुद्धा आजच नारळाचा मानपान द्यायचा आहे, कारण नारळ आणले ते जाऊन. मग बाण आहे
मग काय आता ते मानपान आपला आल्या आल्या दिला म्हणजे मग मोकळं होतं माणूस, <laughs> मनात बी नाही राहत.
मनामध्ये काय राहत नाही.
मग निकाजीवाणी असं म्हणजे हे होतं ना. आता निवात करायची आता या तवर तुम्हाला ते द्या गावातली देवांचं नारळ फोडून येस तवर मग मी चपात्या घेतल्या करून, आता निवात करून घेणार आहे.
कि किसन पण जरा गावात गेला धान्य आणायला, आणि मी घेतलं देवाला नारळ फोडून. सागर पण माया पर आलता गडी. तर
आता पाच किंवा सात निवात करायचं आपलं, आणि पाच खडं मांडून ज्याच्या ज्याच्या त्याच्या नावाने नारळ फोडायचं.
बाकीचं तीन नारळ हे जे घाटाच्या परिसरामध्ये जे आपलं पाहुणं निधन झाल्यात पूर्वजन, त्यांना येताना आम्ही मान देतो चालत आल्याच्या नंतर. पण ह्या वर्षी ट्रकने आलो, त्यामुळं मग आता दादा आई म्हणली की आपलं तिथं जाऊनच तुम्ही त्यांना नारळ पाण्याचा मान द्या. आणि इथं पण आपलं दोघं जण इथं ते आपलं म्हणजे एक आजोबा आणि एक चुलतं लागतात, त्यांना सुद्धा इथं मानपान द्यायला लागतो आम्हाला दरवर्षी.
हा
तर बाणाचा निवास चालली आहे.
शेतकऱ्याचा जरा ट्रॅक्टर पण चालला या.
ते म्हणजे आता चालूच आहे त्यांची पेरणी.
हा त्याचा आवाज येतोय आपल्याला. आता वाल टाकायला सुरुवात आहे अगदी जोरात. इकडं हंगाम असतो, वाल मटकी हरभरा
मग काय
मूग ह्या टायमाला टाकते, त्यामुळं ट्रॅक्टर चाललाय त्यांचा, त्याचा आवाज येतोय आपल्याला.
हा रात्री पार मी तर मोबाईलची बॅटरी लावून मेंढराच्या मागे आले, कारण अंधारच पडला मिठ्या वाड्यात यायला तेवढा. मोर कायच पायाखाली दिसत नव्हतं. तर त्या गवतात ना सकाळची इकून जाताना वाट पाडली होती म्हणून बरं झालं.
येताना बरोबर आलो.
हा येताना आलो त्या वाटत ना.
परत तो गिनीवत करून मी दगडी बघतो आणि मग ते आपलं पूजन करून घेतो.
बघा चालेल चालेल करते मी.
सागर हम्म.
बघा तुम्ही तर
दगड दाखव देऊ का
मोठाली बघायची बाळा व्हायची, थोडी मोठाली बघायची आता कुठं.
सागर आपण कुठे गेलतो?
देवाला?
होय <laughs> सागर पण देव दाखवला आता, गावातला दाखवला, इकडं होळच्या कडेचा गेरुबा देव.
आम्ही तिथंच गेलेलो लगे माप तवा.
अं कवा तवा पण गेलेला ना, तवा किसन गेला असं. या वर्षी आता मला नंबर आला नारळ फोडायचा.
हम्म
नारळ लय महाग, चाळीस रुपयाला नारळ.
मग काय हा आहे ना आता महागच नाही तर काय, खोबरन बिबरन कसलं महाग झालं ते. आता सगळी महागाई चालली होत, स्वस्त कंतच नाही राहिलं, सगळ्यालाच महागाई होत चालली.
हा ना,
फक्त काय झालंय आता हे काय जित्राबावाल्यांच्याला बी महागाई नाही, शेतकऱ्याच्यालाच फक्त महागाई नाही. नाही तर तिकून
शेतकऱ्याकडून पुढे गेले की त्याला बरोबर महागाई वाढते.
त्याला बरोबर वाटते, आपल्या कोण आपल्या पुढे गेलं तरी आपल्याच्याला महागाई
हम्म
आई
वाढते. पण शेतकऱ्याला आणि जे इक जे पिकवून विकताय त्याला महागाई नाही,
हा ना.
आई आयो आयो
पण जे असं दुसऱ्याकडून घेऊन विकताय त्याला मग महागाईला माप नाही.
आई आयो एवढं बस का?
हा नारळ फोडाय भारी दगड आणला सागर.
सागरने बघून केवढा आणला.
ठीक आहे, फोडायला नारळ फोडाय बरा या.
पाण्याला कुठं जायचं अर्चना?
लांब जायचं तिकडे.
आता आमचं म्हणजे गोड्यावर चाललंय पाणी आणायचं, जाऊन गोड्यावर दोन सांगड टाकून दोन डबके येत तिथं.
हे करता का तुम्ही आता?
काय
घ्या घ्या देव करून.
आता जरा दगडी शोधायला लागतील आणि मग आपलं त्याला मानपान द्यायचा.
मोरा मोठा का नाही दगड घेतला का? हाय बरा.
ठीक आहे, नारळ फोडाय
बरं असू दे, काला पाणी
आणला का नाही होत?
आणला ना.
तर आता चालले पूजन करून घ्यायचं आमचं. नारळ आणली ते, परत उदबत्ती खडी साखर.
मी साखर टाकणार.
गुलाल आण रे सागर, गुलाल आहे ना आपल्या इथं?
आहे ना डबड्यात नव्हतं गुलाब, त्याला काय माहिती आहे का माहिती देवाच्या डबड्यात बा हे हे आहे ना उदबत्ती लागल पड पाया सागर पाया बिया पडतीत ना.
हा जा सागर गुलाल घेऊन ये. हा सागर पाय पड.
बरोबर सागर बी पाया पडला.
जर सागर तुला घ्यायचं ना पाणी शेवट
सागरने तांब्या बसला की टपून घेऊन.
दरबान आहे.
हे करा की देवाच्या मोर ठेवा.
आठवतो भगवान देवा महाराजांना
झालं मेंढ्याला एवढा घास चारून येते.
मला एक दे.
एकच होय बरं.
मानाचा प्रसाद आहे.
जावा त्याच्यावर साखर नाही आले मग काय
आता किसन कधी येतो काय माहिती, जाण नाही.
मग काय याच्या खाजून वाटतं
दोन मान. हे बघा बाण आणि मी आहे मेंढराकडं आणि किसन पण मागून येतो या मेंढराकडं पाणी घेऊन. तर आता आपल्याला त्या दाट गावतात मेंढरं न्यायची ते पलीकडे चारायला. तर कोकणात आल्याच्या नंतर गवतातून लय आडेल पडेल जावं लागतं, इचू काट्याची न भीती घेता. तर बाण आहे तर घाबरते मग ते पुन्हा कोणतरी रस्त्याने जाऊ आपण, तर रस्ता बराचसा येड्यावे. तर आता या गावतातनं मधनच मेंढरं न्यायची ते. आता बरंच कसं गावात आम्ही पुन्हा आता पास करून आलोय, तर इथं आल्यावर मोठं गावात लागले. आणि मग आता हे गावात पास करून आपल्याला पुढं जायचंय. असं दिवसभरामध्ये अगदी दहा पाच वेळा गवत आपल्याला असं पास करून अलीकडं पलीकडं जावं लागतं.
ते बी गावात दहा दहा पंधरा मिनिट पंधरा मिनिटं चालायला लागतंय ना. खालनं पाय तर उकाडले नाही तर उपाळलं खाजवते या.
बा नाही तू जाशील पुढं.
नाही आपली ताकद होणार नाही. कधी कधी तुम्ही नसल्यावर आता नवीला जाणे हिंमत करायला लागते, पण तुम्ही असल्यानंतर बरं बी हिंमत करणार नाही. कारण
तर म्हणजे कोकणात आल्याच्या नंतर इकडं गवत लयच मोठाले असते तर, कारण आता इकडं हे गुरं तर राहणे खरं तर, आणि गुरं राहिलीच नाही, गुरं डोरं म्हशी गाया बैल. आणि मग ही गवत लय मोठा झालं नाही तर पहिलं इथं गावात फक्त म्हणजे लय तर लय गुडघे आहेत का ह्याच्यावर गावात नव्हतं होत.
मग काय आता
आता म्हणजे दोन डोकी गवत आहे जवळजवळ बारा बारा फूट गवत झालं इकडची. आणि मग त्यातून आपल्याला ह्यो दररोज आपल्याला फिरावं लागतं या काय.
पहिलं म्हणजे पाऊस पडला तर गुरं चरत तर होतीच होती, पण गवत कापून पण लोक गाया गुराला संध्याकाळचं घरी घालायला पण नेत होते.
असं आहे.
पण आता नाही ना राहिलं तसं.
तर किसन पण आला आता पाणी घेऊन. कुठं भेटलं पाणी?
पाणी आहे तर भेटलं त्या
घेतात प्यायला वरून पाणी होतं आता माझ्या माझ्या गोष्ट नाही.
हम्म पाणी गार आहे ना पाणी.
अहो ती बाटली मोठी वर असं प्यायला गेलं की ठसका लागायची भीती वाटते या.
हा
मग आपलं असं लय भारी, एक जण वतायचं आणि एक जण प्यायचं.
किसनने पण भारी टायमाला पाणी आणलं.
अहो गार गार आहे, फिल्टर आहे हो,
फिटर फिटर आहे
आता गाव गावतातनं बाण आहे पण गामा घुम झाली हा.
होते दोन कोट.
लय गोड होतंय बघा. तुम्हाला प्यायचं होय?
हा, मला पण वाजते, मला पण वाजते.
लय गार पाणी पिया ना, जरा टोपान तुम्हाला.
बरं आता इथनं वरती काय का अशी इकडं वाटो काढ.
आता मोर कोण घुसतंय?
बनवतोय बरं.
बरं का मी बोरी मीरा बांगण हाणली पाहिजे.
मेंढर काय चालणार मोरगडी चालल्या.
नाही उतारत.
हो
हो पण लयच भारी झालं हो. एक गोट पुरा होतो या गोटाच्या वर जातो या.
हम्म
हा
बाटली गार राहते पाणी.
बाटलीत पाणी बी गार राहतोय आणि बाटलीचं टोपान बी मजबूत आहे. हा बारक्या पोराचं तर बारीक काम होणार त्या बाटलीत टोपण.
किसन तुरा माग बाणाय राहील मधी नाही नाही गुतळ सुतल काय तू माग नाही नाही मी बोलावतो मोरा गावतात नाही.
नाही मी मध्ये राहत नाही. ना वहिनी माघारा नाही मी
हेलिकॉप्टर चाललंय आपल्या वरनं, ते बघेल आपलं काय.
हा ना काय आता ते बिचारा काय आपल्याला म्हणेन की आता हाल चालल्या तर काय करायला आता म्हणून.
आमदार आमदार खासदार चालला असते. आमदार खासदार चालले ते वर.
ते उलट माझ्या बघित जाणार वरनं आपलं,
हा ना ते वरनं ड्रोन कॅमेरा
आपली माझ्या बघणार.
आमदार खासदार असते बाबा ते.
आता कुठनं घुसता बोलवान काय आता या देवाचं नावान काय आता balumama चं नावाने चोंग भले.
हे बाळू महाराज बाबा काय टाकू नको. आता ह्याच्यामध्ये काय पशु नाही पक्षी नाही काय नाही शिरलेलं, फक्त आता मी माणूस म्हणून शिरतो आता.
तुम्ही माणूस मरून शिराना आतमध्ये सरपटणार पराणी म्हणून आहे काय त्याला म्हणायचं?
हा ना आता काय त्याचं गावच आहे, त्या गावामध्ये आपण त्याचं गाव आहे.
त्याच गाव आहे सरपटणाऱ्याचं गाव आणि आपलं पण त्याच्या माग आहे म्हणायचं. त्या चित्राबासाठी वाघ या तुमच्या माग आहे बघा.
चल वाघा ये.
हर हर दामा दामा न्यार घ्या न्यार घ्या. लय मोठे नाही का आता सगळी निघल्या मोर मीडिया.
इथं मुंगी जाईन म्हणून वाट नव्हती, पावल टाका येत नव्हता, पण ते मोर शिरलं, त्यांच्या माग वाघ्या आणि वाघ्याच्या माग सगळ्या मेंढ्या. तर अगदी गाड रस्त्यावाने रस्ता पाडला. साईडने तर गावात आहेच भरपूर, पण म्हणजे आता चालायला भीती वाटत नाही मागच्या माणसाला किंवा जित्राबाला, असा रस्ता झालाय. आता गावतातनं बाहेर निघल्या मेंढ्या, मस्त असं मोर आलं की चरायला भेटले जरा. हे असं पुढं खड्ड पाणी साचलेल्या जागेवर ना, ज्या जागेवर पाणी साचलंय त्या जागेवर कसं उगवत नाही, आणि मग ते पाणी आटलं की हे असं चरायला होतं.
लय घामाघूम झाले गावतात ना.
मग काय लई वाघ तुम्हाला चिकटलाच ना, त्याच्यामुळे तुम्ही मोर अगदी मेंढ्या तुमच्या मागं त्या तुटून पडल्या
वाघ्या मग मला सोडलंच नाही. हा. नाही ना, आज शाल किंवा पटका असेल हे एक डोक्याला संरक्षण आहे.
आहे ना. मग कापायची भीती नाही, कानात ते वरलं ते द काय त्याला म्हणायचं, दानच असतात ते त्याचं,
हा ना, काप ते दा हे असतात ते, त्याला हे म्हणायचं कसं आहे म्हणायचं, कसं आहे बारकं गोल <laughs> ते आपल्या हे करड्याच्या दाण्यागत दाणे, तो कानात जायची भीती आहे.
कसं आहे का गोल ते दान तिचं. हा ते कानात आहे ना, खड्यावाने असतात.
त्यासाठी मग अशी शाल जरा डोक्याला गुंडाळली ना कानाला.
हम्म वागू दमला ना तू बी,
वाघा काय सांगायचं.
कापलं उपलं नाही ना.
काही काय तर कापले ना, पहिले कापले काल परवा का इथं कापले, इथं कापले, लय ठिकाणी कापा कापी, हे बघ इथं कापले, लय ठिकाणी कापा कापी बारीक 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 झाली.
हम्म चालायचं एवढं तेवढं. चोर कुणी कापते मोर चालताना, मागच्याला नाही काय एवढं, पण मोरच्या माणसाला कापायचा धोकाच्या.
हा ना, जीवाला बाजी लावा, म्हणजे जीवाची बाजी लावायला लागते.
मग काय इथं थांबाय बरं गावले जरा. हे आता मेंढ्या चांगल्या निहार चरत्यात. हे असलं म्हणजे वाळलेल्या जागेवर मेंढ्या चांगल्या थांबत्यात, नाहीतर मग
आता ह्या चाऱ्यासाठी एवढ्या गावतात इकडे आणायला लागलं ना आपल्याला.
हा ना ह्या चाऱ्यासाठी जाण्यात मग काय
हा नाही एवढ्या लांब एवढ्या गावतात ना आणायची काय पकड येणार म्हणजे काय.
पकत येणार होतं नाही चराय गावानं तिथं गॅरंटी.
हा गेल्याच खड्डा होता ना इथं, माती काढली शेतकऱ्यांनी आणि मग इथं पाणी साचून राहतंय त्या हिशोबाने.
हा हम्म आणल्या मेंढ्या
आता मेंढरा पण मस्त बाकी चरती ते चांगले गडीभरी या खड्ड्यामध्ये यायला खाल्लं त्यांनी. मग बा नाही
चरले ना मेंढ्या चांगल्या, आता जुवा गावल्या वाईच आता जरा आपण जुवा व्हायचं.
हा आता आपण जोगायचं का?
काय झालंय माहितीये का,
हा
पिसव माझं शिवाय धरलेली पिशवी आहे,
हा
आणि जरा शेंगा आणल्या तर भुईमुगाच्या.
आता मेंढर म्हणजे खाट्यातलं सगळं बहुतेक त्यांनी याल खाल्लं ना, आता दावसाड खायला, आता दावसाडा चांगली पडली.
वागो तुला खायला नाही काय?
वा गो आज काय भाकर नाही.
वाघ वाघ बसला मांडी घालून.
हा ना
देऊ आहे शेंगा मग. अव काय झालं माहितीये का, या शेंगा उकडलेल्या होत्या आणि मग त्या भारी लागते ते चवदार.
हा होय किसन चरून ये, चरून चरून दावसाड खाते जरा.
या चला
बाण आणि शेंगा आणले जरा.
घरनं आणलेले आहेत थोडं कालवणाला थोडं.
बाण आहे बरं जरा भूक लाडू ताण लाडू असते तर.
हा
मोरा बघाय गेलता कसं काय चराय?
पोरं बरं आहे बरं आहे.
हा
द्या पदर पसारलाय, पदरात माप टाका,
हा पदर देवाने पदर पस पसारतो ना.
तुमचा बी पदर पसरा की
पदरात माप टाका.
बस का
आज जास्त टाकलं तर बरं होईल, तेवढं चण म्हणून व्हायचं वाटत तुमचं.
हे आपल्या घरच्या वावरातल्याच बिनुगाच्या शेंगा आहेत.
जरा तुमचा पसरा पदर आहे.
हा
पदर पसारला आहे आता,
माझा पदर या पिशवीतच आहे आता.
माझा पदर होय.
हा मग
हा हे काय माझा पण पसारला पदर,
त्याच्यात माप टाका.
हे काय पदर पसारला.
टाकू होय.
हा देवा पदर पसारला आहे.
जेव्हा पदर पसारते पण चांगलं गुण दे मान दे.
गोंदी बस बस किसनला द्या तुम्ही.
देऊ आहे तुम्हाला
अरे बस जरा
धरा व्हायचं पोटभर.
कसे काय शेंगा आहेत किसन घरच्या वावरातल्या?
शेंगा मस्त होते बाजून तर आणि कसं करा
आपण याच्या आतच बिमू काढून चालतं ना बानाय.
हा हे बी मग आहे.
हा हा
हा तिकडं ह्याच्या टायमाचा आहे, लवकर केलेला आहे.
लवकर केलं उन्हाळा बिमू.
उन्हाळ्यातच असं मला
पावसाळ्याचा काढला होता होय.
हा तीच उन्हाळ्यात केले ना पावसाळा. मी पाणी दिले की पाव उन्हाळ्यात गेल्या वर्षी नव्हतो गेलो मी.
हा मग तेच तेच मग ह्या शेंगा उकडलेल्या होत्या बरेच दिवस राहिले बरं का.
त्या त्या वांग्या जाड होतो.
आणि पुन्हा
उकडलेल्या पाहिजे होतं,
उकडलेच आहे.
हे नाही उकडले.
हा हाय तर
हा
ह्या बरं खरं तर थोडासा गुळ पाहिजे होता.
गुळण शेंगदाणा ना.
हम्म पहिले गावातनं गुळ आणि शेंगदाणा आणायचे किंवा मग पार्लेचे बिस्किट पुडा आणायचं आणि त्याच्यामध्ये दूध पिळायचं.
हा
गुळ खोबरं लावली द्यावे तेव्हा गुळ खोबरं लावली
दूध पिळून मग काय ते पुडा लागतो.
लय भारी आपण खायला देते का
हा खात्यात काय
मस्त बाकी निघतो बिमागायचं
भाऊ.
असा असा वाडा टप्परान हिरवागार शेपोरा काय होईल,
शेंगदाणा
हा
असा वाडा टप्परान हिरवागार शेपोरा काय होईल.
कांदा तर नाही.
कांदाच त्याची पात असते ना हिरवीगार.
हम्म.
वा हवं.
गेल्या मेंढ्या.
म्हणजे आता निघाले निघाले
चला
दुसरं काय आहे?
आता मोर बरंच लांब जायचं आपल्याला, बेरान उरकायचं या. तुमच्या किती राहिल्या शेंगा उरका?
एवढी एवढी जण ना बाय सारे वाटा नाही का ना काय काय सांगावं का म्हणत होते.
हा घंटी.
बा नाही दिवस मावळा.
हा मावा आता काय गेला दिवस आता डोंगराच्या आड.
तर आता चाललोय गावता गावतात ना मेंढरा घेऊन बेराडावर. तर लांब लांब मेंढरा घेऊन दिवसभर चारावा जावा लागतं. जोपर्यंत त्यांचं पोट भरत नाही तोपर्यंत माघारी फिरायचंच नाही.
मग काय
कुठं
रानाच्या रान शेंड्याला जायचं मग माघारी फिरायचं.
कुठं गावात आहे, कुठं काडी आहे,
आता बाई सारखं सारखं येऊन जाऊन वाटा झाल्या या.
कुठं पाणी कांजी हे शोधायला लागतं दिवसभर.
हा
तर आता लय गावता काडीतनं चाललोय आम्ही. आता आम्हाला जायला मग थोडा कुडूसच पडेल बिराडा.
हा ह्या वाटा पाडल्यात म्हणून बरं झालं, नाही तर मग वाट पाडायला लागली असती.
हा
आता आपण त्या दिवशी या वाटेनं आलो होतो म्हणून आता आपल्याला बरोबर गावली वाट. आता या होळत ना हाय होय तिकडच्या दिसतात
त्या चिकूर आहेच की
वे दखलत्या मला तिशी इथं मी त्याने पाडले बरं.
है ना.
हा धामण जाऊ
आता इथं ही होळ आहे आडव्यात होळ आहे. त्याची कुठं गेलात मी होत होते बाना कंचा
हा दोघं द्या या या पडायला बघून.
पाहिलं बराच चिकोल आहे
हा
कंचा रे जर आडवते का व्हायचं मी तिकडे यायला तोडतो ते.
त्या ते ते काय हो काय इकडून उडी मारली,
लय चिकोल झालाय रे, लय चिकोल होळ पाण्याने तोडुंब भरली. हा आडव जरा आडव
त्याला त्याला गर्दी होती. वागू दम रवतोय ना.
रवतोय ना लाभा नाही. हा मग तर आडव जरा मी थोडं येल ये थांब थांब याल जरा मोकळं केलं आता.
वाचला वाचला वाचला.
मी ना त्या शिवले इथं गुतली बा नाही म्हणली. अ दमानी येऊ की सर
हा दमानी येऊन द्या. वाट बारीक आहे दाजी.
हे लांबून ही होळी ती
नाही ना आहे वाट पण बारीक आहे बारीक आहे नियार.
मग बाना नीट घसारची.
घसरायचं नाही चिखलात गाडता येईल काय आता. गाडला पाय माझा. वे वे माझ्या माझ्या गाडला पाय माझा. हो वे
बोल मोर
कोकण असं राहिलं का काय माझं?
हं तिशी खरंच लय गुतत असते वाटतं म्हणजे.
मला एवढा टेन्शन आलता ना.
हा ना.
बरोबर.
किसन माग आहे पासारी. किसन आल्या का? कशा काय मिठ्या चारल्या मग आज?
आज म्हणजे मस्तच लागल्या पाडभर.
मस्त चारले ना.
हम्म.
तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.